नमस्कार. अ, आमची कर्जतची आजी म्हणजे सुशीला जोशी, अ, खरं तर त्या माझ्या आजे सासूबाई, तर त्या खूप छान गायच्या आणि अ, त्यांचं अ, त्या गाय त्या एक गाणं म्हणायच्या जे मी आज सादर करते. खरं तर त्या गाण्याची कवयित्री, अ, चाल कोणाची वगैरे मला काहीच माहिती नाही, पण मी ते त्यांच्याकडनं शिकली आहे. सो मी आज ते सादर करते. मी माळी, मी माळी, फुलमाळीण तू बाला, गुंफू ग सुमनांच्या माला. मी माळी, मी माळी, फुलमाळीण तू बाला, गुंफू ग सुमनांच्या माला. जाई जुई ह्या आवळ्या जवळ्या, जाई जुई ह्या आवळ्या जवळ्या, साऱ्या मुलखांच्या त्या भोळ्या, साऱ्या मुलखांच्या त्या भोळ्या. त्या राण्या, त्या राण्या शोभती प्राजक्ताला, गुंफू ग सुमनांच्या माला. मी माळी फुलमाळीण तू बाला, गुंफू ग सुमनांच्या माला. निशिगंधाचा गंध मनोहर, निशिगंधाचा गंध मनोहर, बकुळही त्याहूनही सुंदर, बकुळही त्याहूनही सुंदर. गंधे निशिगंधे निजगंधे मोहित करी सकलाला, गुंफू ग सुमनांच्या माला. मी माळी, मी माळी, फुलमाळीण तू बाला, गुंफू ग सुमनांच्या माला. शेवंती खेड्यातील बाला, शेवंती खेड्यातील बाला, सुवर्ण चंपक न मिळे तिजला, सुवर्ण चंपक न मिळे तिजला. ती ठेवी, ती ठेवी त्या झेंडूवर डोळा, गुंफू ग सुमनांच्या माला. मी माळी फुलमाळीण तू बाला, गुंफू ग सुमनांच्या माला. गुलाब राजा तो नवलाचा, गुलाब राजा तो नवलाचा, छे ग बाई तो काट्याचा, छे ग बाई तो काट्याचा, काटा तो काटा नचबोचो बोटाला, गुंफू ग सुमनांच्या माला. मी माळी मी माळी फुलमाळीण तू बाला, गुंफू ग सुमनांच्या माला, गुंफू ग सुमनांच्या माला, गुंफू ग सुमनांच्या माला.